मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका या दिवाळी नंतर होणार आहेत, म्हणजे साधारण त्या नोव्हेंबर किंवा डिसेंबरच्या आजूबाजूला होतील असा एक तर्क लढवला जातोय. पण याच मुंबईचं वातावरण तापवायला आता भाजपच्या म्हणण्यापेक्षा भाजपच्या नेत्यांचं तर सोडूनच द्या, पण आता या निवडणुकांमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने जी काही उडी घेतलेली आहे आणि त्या घेतलेल्या उडीचं जे पहिलं प्रदर्शन आहे ते थेट मुंबईतल्या घाटकोपर परिसरामध्ये केलेलं आहे आणि त्यामुळे जी काही थोडीशी सुस्तावलेली किंवा काहीशी नैराश्यामध्ये असलेली शिवसेना आज जागी झालेली आहे. खरंच मुंबई मराठी माणसाची आहे का आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष आता मराठींचा कैवार घेऊन लढू शकतो का? कारण विधानसभा निवडणुकांच्या किंवा लोकसभा निवडणुकांच्या दरम्यान याच घाटकोपरमध्ये गुजराती विरुद्ध मराठी असा वाद तापवण्यात आला होता आणि त्यानंतर ईशान्य मुंबईचा खासदार हा घाटकोपरमध्ये किंवा त्या ईशान्य मुंबईमध्ये पराभूत झाला होता. हा इतिहास आहे. काय आज उद्धव ठाकरेंनी नेमकी हवा तापवायला सुरुवात केली आहे आणि खरंच उद्धव ठाकरेंना मराठी माणसाच्या या सगळ्या प्रश्नांमध्ये किंवा मराठी अस्मितेमध्ये खरंच रस आहे का, हेच मी आपल्याला समजावून सांगण्याचा संक्षिप्त स्वरूपात प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, मुंबईची भाषा मराठी आहे हे सांगायला कुणाचीच गरज नाहीये, कारण ही मुंबई 105 प्रत्यक्ष हुतात्म्यांच्या रक्ताचा शिडा शिंपून झालेली आहे, सडा शिंपून झाली आहे हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याचं हुतात्मा स्मारक हे दक्षिण मुंबईमध्ये आहे आणि याच हुतात्मा चौकामध्ये असलेल्या हुतात्मा स्मारकाला दरवर्षी अभिवादन करण्याचा प्रयत्न हे सगळे राजकीय नेते करत असतात. पण याच राजकीय नेत्यांना आता मुंबई आपल्या हातात हवी आहे का आणि त्यासाठी थेट मुंबईची भाषा मराठी नाही असं सांगण्यापर्यंत भाजपच्या काही नेत्यांचा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नेत्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. हा कशामुळे वाढला आहे? भैयासाहेब जोशी जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे RSS चे जे पहिले 5 प्रमुख नेते आहेत त्यामध्ये ज्यांचा समावेश होतो, त्या भैयासाहेब जोशींनी मुंबईमध्ये असं विधान केलेलं आहे की मुंबईत घाटकोपरची भाषा गुजराती आहे, गिरगावची भाषा हिंदी आहे. आणि त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे पक्षप्रमुख आहेत उद्धव ठाकरे, त्यांनी राज्यद्रोहाचा गुन्हा भैय्या जोशी यांच्यावर दाखल करावा अशा स्वरूपाचं विधान आणि मागणी आज विधिमंडळाच्या परिसरामध्ये केलेली आहे. स्वतः माजी मुख्यमंत्री असलेले आणि शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख असलेले उद्धव ठाकरे या सगळ्या गोष्टीबद्दल नेमकं सविस्तरपणे बोललेत. पण आपण त्यांना एक जो प्रश्न विचारला होता तो प्रश्न होता की वोट बँकेसाठी हे सगळं सुरू आहे का, यावर उद्धव ठाकरे काय म्हणाले हे आधी आपण बघूया.
भैय्यासाहेब जोशींनी केलेलं आहे. भाजपची जी वोट बँक आहे, गुजराती भाषिक आणि हिंदी भाषिक या दोनच भाषांचा उल्लेख भैय्यासाहेब जोशींनी केला आहे.
बरोबर आहे. ही यांचं लक्ष हे बँकेवरतीच आहे. ती मध्ये सुद्धा बँक बुडवली न्यू इंडिया, ती सुद्धा यांनीच यांचे सगळे आहेत असं म्हणतात. मराठी माणसाला यांच्या लेखी किंमत नाहीये. आणि मला असं वाटतं ही बळकवण्याची एक त्यातली एक मांडणी म्हणून मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन करतात की काय.
आता आपण पाहिलं की उद्धव ठाकरेंनी नेमकं वोट बँक जी काही आहे भाजपची ती दोन विशिष्ट भाषांसाठीची आहे. एक आहे गुजराती, ज्या गुजराती भाषेची वोट बँक कुठे आहे तर घाटकोपरमध्ये आहे, कांदिवली, बोरिवली या परिसरामध्ये आणि मुलुंड या परिसरामध्ये. तर हिंदी भाषिकांचा जर आपण विचार केला तर तो हिंदी भाषिकांचा जो परिसर आहे तो पश्चिम उपनगर जे आहे तिथे आहे, म्हणजे मग जोगेश्वरी असेल, अंधेरी असेल, गोरेगाव असेल आणि मग जसं भैय्या जोशी म्हणतात तशी गिरगावची भाषा आता त्यांनी हिंदी ठरवलेली आहे. खरं तर तसं नाहीये, कारण मराठी वर्ष जे सुरू होतं गुढीपाडव्याच्या दिवशी, त्या गुढीपाडव्याची सगळ्यात मोठी शोभायात्रा गेली अनेक वर्ष ही गिरगावमध्ये निघते. मग असं असताना भैय्या जोशी हे जाणीवपूर्वक या भाषिक वादाला इथे खतपाणी घालण्यासाठी आले होते की मुंबईतली महानगरपालिकेच्या निवडणुकीची हवा तापवण्यासाठी आले होते, हा देखील एक प्रश्न इथे आपल्याला प्रकर्षाने जाणवतोय. याच घाटकोपरमध्ये निवडणुकांच्या काळामध्ये भाजप व्यतिरिक्त कोणत्याही पक्षाच्या लोकांना, विशेषतः मराठी भाषिकांना जाण्यासाठी मज्जाव करण्यात आला होता. त्यानंतर शिवसेनेनं इथे रणकंदन केलं आणि उद्धव ठाकरे यांच्या ठाकरे सेनेनं इथे जे काही राडा केला त्या राड्यानंतर या संपूर्ण परिसराला आणि इथल्या एकूणच राजकारणाला वेगळं वळण लागलं आणि मुंबईमध्ये गुजराती विरुद्ध मराठी असा वाद निर्माण झाला. नितेश राणे यांनी सुद्धा यावर भाष्य करत हा शिवसेनेचा दुटप्पी आणि दुतोंडीपणा आहे असंही म्हटलं होतं, कारण आदित्य ठाकरे यांनी वरळीत गुजराती भाषिकांची मतं मिळण्यासाठी केमछो वरली असं म्हटलं होतं, पण अवघ्या काही तासांमध्ये हा केमछो वरलीचा बॅनर त्यांना उतरवावा लागला होता. त्याच आदित्य ठाकरे यांच्या वडिलांनी भैय्या जोशी यांच्यावर अबू आझमी यांच्याप्रमाणे राज्यद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अबू आझमी यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केल्यानंतर त्यांच्यावर आता निलंबनाची कारवाई झालेली आहे. पण या सगळ्या गोष्टी या निवडणुकीच्या आधी जवळपास 10 महिने अजून निवडणुकीला आहेत, अत्यंत योजनाबद्ध पद्धतीने हे वातावरण तापवलं जात आहे आणि उद्धव ठाकरे जसं म्हणतात आपण विचारलेल्या प्रश्नावर की मुंबई अहमदाबाद ही जी काही बुलेट ट्रेन आहे तिची पाळंमुळं सुद्धा ही मुंबई बळकावण्यासाठीच आहे. आणि त्यामुळे बघा, जेव्हा घाटकोपरमध्ये मराठी विरुद्ध गुजरातीचा राडा झाला त्या दोन गोष्टी झाल्या. एक तर ठाकरे सेनेचे लोक तिथे प्रचंड आक्रमक झाले आणि ईशान्य मुंबईतला जो हुकमी अगदी घरात बसूनही निवडून येईल असा जो उमेदवार होता त्या उमेदवाराला पराभूत व्हावं लागलं. याचं कारण आहे मराठी विरुद्ध गुजरातीचा वाद तिथे तापवला गेला. आता भैया जोशी यांनी केलेल्या विधानावरून उद्धव ठाकरे यांनी दिलेल्या इशाऱ्यामुळे हा वाद शिवसेना ठाकरे सेना जी काय आहे ती लवकरात लवकर संपवणार नाही किंवा त्यांना तशी संपवायची इच्छाही नाहीये. कारण हा वाद जर कायम राहिला, तो तापत राहिला तरच शिवसेनेला या येणाऱ्या 10 महिन्यांच्या नंतरच्या निवडणुकीची हवा तापवण्यासाठी ते सहाय्यकारक ठरणार आहेत. हे कबूल आहे की ठाकरे सेनेला सध्या गळती लागलेली आहे, त्यांना काहीशी नैराश्य आलेलं आहे, त्यांना काहीशी नैराश्याची स्थिती आलेली आहे आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी असाच एखादा भावनिक मुद्दा किंवा असाच एखादा इमोशनल मुद्दा त्यांच्या हाती हवा होता. भैयासाहेब जोशी यांनी तो मुद्दा अगदी सहजगत्या दिलेला आहे असं आपण म्हणू शकतो. पण त्याच वेळेला भैया जोशी यांनी हिंदी भाषिकांना आणि गुजराती भाषिकांना भाजपच्या दृष्टीने काहीसं जाग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या गोष्टींकडे ग्लास अर्धा भरलेला आहे की अर्धा रिकामा आहे अशा दोन्ही पद्धतीत आपण बघू शकतो. ज्याला जी दृष्टी आहे तो त्या दृष्टीने पाहिल. कारण जर गुजराती भाषिक आणि हिंदी भाषिक एकत्र आले तर मुंबईमध्ये बहुमत मिळू शकेल असे भाजपच्या नेत्यांचे आडाखे आहेत. पण त्याच वेळेला जर काहीसा सुस्तावलेला निद्रिस्त झालेला मराठी माणूस जागा झाला तर पुन्हा शिवसेनेला करिश्मा करत मुंबईवर आपली सत्ता मिळवता येईल असे संकेत उद्धव ठाकरेंना मिळत आहेत. आता यातल्या या दोन्ही गोष्टींचा म्हणजे उद्धव ठाकरेंची भूमिका आणि भैयासाहेब जोशींचं वक्तव्य यातून कोणाला फायदा होणार हे समजण्यासाठी आपल्याला काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. पण मित्रांनो, आपल्याला असं वाटतं का की मुंबई ही आता मराठी माणसाची राहिलेली नाहीये? हिंदी आणि गुजराती भाषिकांनी मुंबईवर आपलं प्राबल्य आणि आपला एकूणच जम बसवायला सुरुवात केली आहे. दोन्ही ठाकरे बंधू हे आता मराठी अस्मिता आणि मराठी भाषिकांच्या साठी काम करू शकणार नाहीत. शिवसेना प्रमुखांनी जेव्हा या जगाचा निरोप घेतला त्याच वेळेला मराठी अस्मितेवर फुंकर घालणाऱ्या किंवा त्या अस्मितेला फुलवणाऱ्या नेत्याचाही अस्त झाला असं आपण समजायचं का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.